राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून सुरू झालं. अधिवेशन सुरू होण्याआधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विधानसभा विरोधी पक्षनेता म्हणून भास्कर जाधव यांचं नाव पुढे करत विधानसभा अध्यक्षांना 4 मार्च रोजी पत्र लिहिलं. मात्र अधिवेशन संपायला 3 दिवस शिल्लक असताना विरोधी पक्षनेता कोण हे अद्याप निश्चित झालेलं नाही. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं की विरोधी पक्षनेता कोण यावर निर्णय घेणं बाकी आहे. त्यामुळे यंदाचं अधिवेशन विरोधी पक्षनेत्याविना संपणार का, यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. पण विरोधी पक्षनेते पदाचा पेच का निर्माण झालाय, विरोधी पक्षनेत्यांची नेमणूक करायला संख्याबळ आवश्यक असतं का, हे आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. विरोधी पक्षनेते पदाचा पेच का निर्माण झालाय? राज्यात महाविकास आघाडीतील कोणत्याही घटक पक्षाकडे विधानसभेचा 1.5 आमदार नसल्याने विरोधी पक्षनेते पदावरून पेच निर्माण झालाय. महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेते पदासाठी 29 आमदारांचं संख्याबळ आवश्यक आहे. मात्र कोणत्याही पक्षाकडे हे संख्याबळ नसल्याने विधानसभेत विरोधी पक्षनेता नसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर विरोधी पक्षनेता म्हणजे काय? महाराष्ट्र विधानमंडळातील विरोधी पक्षनेता म्हणजे सर्वात जास्त सदस्य संख्या असलेल्या सरकार विरोधी पक्षाचा नेता. 1978च्या विरोधी पक्षनेते पगार आणि भत्ते कायद्यानुसार विरोधी पक्षनेता हा विधानसभेतील सर्वात मोठ्या सरकार विरोधी पक्षाचा नेता असतो आणि त्याला विधानसभा अध्यक्षांची मान्यता असते. जर 2 किंवा अधिक विरोधी पक्षांचं संख्याबळ समान असेल तर सभापतींना योग्य त्या पक्षनेत्याला विरोधी पक्षनेतेपद देण्याचा अधिकार असतो. विरोधी पक्षनेते पदासाठी काय नियम आहेत? विरोधी पक्षनेते पदासाठी एका पक्षाकडे सभागृहाच्या सदस्य संख्येच्या 10% आमदार असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात विधानसभा सदस्यांची एकूण संख्या 288, त्यामुळे राज्यात विरोधी पक्षनेता ठरवण्यासाठी कोणत्याही एका पक्षाकडे किमान 29 आमदारांचं संख्याबळ आवश्यक आहे. त्यासाठी अटी आणि तरतुदी काय आहेत ते पाहूयात. विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक अटी तरतुदींची विधानसभा नियमात कोणतीही विवक्षित तरतूद नाही. प्रचलित संसदीय प्रथा आणि परंपरा लक्षात घेता विधानसभा अध्यक्ष हे आपल्या अधिकारात विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीचा निर्णय घेतात. मात्र सन 2014 मध्ये लोकसभा सचिवालयाने माहिती अधिकार कायद्याअंतर्गत दिलेल्या उत्तरात लोकसभेत विरोधी पक्षनेता म्हणून निवडून येण्यासाठी कमीत कमी सदस्य संख्या असावी असं नाही, अशी माहिती समोर आली आहे. विरोधी नेतेपदासाठी जी मावळकर मार्गदर्शक सूत्रे आहेत ती संसदेच्या संदर्भात आहेत. ती सर्व राज्याच्या विधानमंडळांना लागू होतील असं कोणत्याही कायद्यात म्हटलेलं नाही. तर सध्याची परिस्थिती काय आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने 230 पेक्षा जास्त जागा जिंकून बहुमत मिळवलं. महाविकास आघाडीतील ठाकरेंच्या शिवसेनेकडे 20, काँग्रेसकडे 15 तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे 10 आमदार आहेत. त्यामुळे कोणत्याही एका पक्षाकडे 29 आमदार नसल्याने विरोधी पक्षनेते पदावर दावा करणं सध्या कठीण झालंय. महाविकास आघाडी ही निवडणूक पूर्व आघाडी असल्यामुळे तिन्ही पक्ष एकत्र येऊन विरोधी पक्षनेते पदावर दावा करू शकतात. मात्र विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर अंतिम मान्यता अवलंबून असेल. तर अशा पेच प्रसंगाचा काही इतिहास आहे का? विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा असतो. लोकसभेत युपीएकडे आवश्यक संख्याबळ असतानाही कोणत्याही एका पक्षाकडे पुरेसं संख्याबळ नसल्याने काँग्रेसला 2014 साली आणि 2019 मध्ये विरोधी पक्षनेतेपद नाकारण्यात आलं होतं. हेच सूत्र भाजपकडून विधानसभेत कायम ठेवलं जाईल अशी चिन्हे आहेत. संख्याबळ नसतानाही विरोधी पक्षनेतेपद 1986 मध्ये शरद पवार यांनी समाजवादी काँग्रेस पक्षाचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण केलं होतं.
शरद पवार हे तेव्हा विरोधी पक्षनेते होते. विलिनीकरणानंतर पवारांना विरोधी पक्षनेतेपद सोडावं लागलं होतं. तेव्हा विरोधातील जनता पक्षाचे 20 तर शेकापचे 13 आमदार होते. कोणत्याच पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नव्हतं, पण तत्कालीन काँग्रेस सरकारने जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेतेपद सोपवलं होतं. तेव्हा जनता पक्षाचे निहाल अहमद आणि मृणाल गोरे तर शेकापचे दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपद प्रत्येकी वर्षभरासाठी भूषवलं होतं आणि हे वास्तव नाकारता येणार नाही. विरोधी पक्षनेतेपद हा लोकशाहीचा महत्वाचा भाग आहे. विधानसभेत विरोधकांना ठोस आवाज उठवण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद असणं आवश्यक आहे. यंदाच्या अधिवेशनात विरोधी पक्षनेतेपद असेल की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते विधानसभेत विरोधी पक्षनेत्याचा आवाज ऐकायला मिळणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.